शासनानं मोठा गाजावाजा करत नागरिकांना 600 रुपये ब्रासप्रमाणे बांधकामाकरता रेती मिळेल अशी घोषणा केली. मात्र शासनाच्या घोषणेला यवतमाळ खनिकर्म विभाग गांभीर्यानं घेत नसल्याचं चित्र आहे.
शासनानं गाजावाजा करत नागरिकांना रेती डेपोमधून 600 रुपये ब्रासप्रमाणे रेती देण्याची घोषणा केली. संपूर्ण रेती घाट हा खनिकर्म विभागाच्या अधीनस्थ असून जिल्ह्यातील अनेक रेती घाटांचे लिलाव झाले आहेत. मात्र लिलाव झालेल्या रेती घाटावर अजूनही जिल्ह्यात कुठेही रेती डेपो उपलब्ध नाही. अशातच आपलं सरकार या पोर्टलच्या माध्यमातून ऑनलाईन बुकिंग बंद असल्यानं लिलाव पद्धतीनं ज्या रेती घाटांचा लिलाव झाला आहे अशा रेती घाटांवरून रेती तस्कर सर्रासप्रमाणे अवैधरित्या रेतीचा उपसा करून ती अव्वाच्या सव्वा पट रकमेत विक्री करत आहेत. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यात रेतीअभावी अनेकांचं बांधकाम रखडल्याचं चित्र आहे. तर पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी यात लक्ष देऊन शासनाच्या धोरणानुसार 600 रुपये ब्रासप्रमाणे रेती उपलब्ध करून द्यावी अशी मागणी आता नागरिकांनी केली आहे.